नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सर्वांना कल्पना असेल की प्रत्येक महानगरपालिकेच्या या ठिकाणी जाहिराती सुटत आहेत आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एक कॉमन जागा जी स्टाफ नर्सची असते ती कंपल्सरी म्हणतो, त्याच्या ज्या आहेत त्या प्रत्येक महानगरपालिकेमध्ये रिक्त जागा आहेत. ओके, सो ज्यांना कुणाला माहिती नसेल तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जी महानगरपालिका आहे तर त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या महानगरपालिकेमध्ये किती रिक्त पदे आहेत हे सुद्धा मी टेलिग्रामला अपडेट टाकलेली आहे, व्यवस्थित पाहून घ्या ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी. आणि ज्यांनी जॉईन केलं नसेल खाली माझा टेलिग्रामची लिंक वगैरे आहे, जॉईन करू शकता. तर त्यांना अनुसरून तुमचं GNM असो, ANM असो, त्यानंतर BSc nursing असो, अशा सर्व तीनही संवर्गातील जे स्टाफ नर्सचीच आहेत उपशाखा वगैरे म्हणू शकता, ते त्याच्यामध्येच मोडतात. सो त्यांच्यासाठी जो काही सिलेबस आहे तो तांत्रिकचा सिलेबस जो आहे तो ऑलमोस्ट सारखाच असतो. त्याला अनुसरून या ठिकाणी तुम्हाला डेली 2 दिवसाआड एक जो आहे तो तांत्रिक प्रश्नांचा भाग या ठिकाणी मिळेल, ज्यामध्ये प्रत्येक गव्हर्नमेंट एक्झाममध्ये जे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील त्या सर्व प्रश्नांवर आपण या ठिकाणी इन डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. सो लक्षात ठेवा. आता ज्यांना इंग्रजी कम्फर्टेबल आहे इंग्रजीतून दिलं आहे, मराठी पाहू वाटलं मराठीमधून सुद्धा आहे. सो अवश्य हे तुम्ही रेफर करू शकता. तुम्हाला परीक्षेला 100% तर म्हणू शकत नाही, बट 99% तर चान्सेस आहेत अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी काढलेले आहेत, तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहोत. सो त्या पद्धतीचा आजचा हा भाग असणार आहे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सगळा भाग इथं कव्हर होणे अशक्य आहे हेही तुम्हाला सांगतोय. सो ज्यांना कोणाला हवा असेल, जे काही MCQs वगैरे हवे असतील तर त्यांनी या नंबरवरती संपर्क करून द्या. पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे हेही तुम्हाला सांगतो. चला आता सरळ काय करूयात, पहिल्या प्रश्नापासून सुरू करूयात आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तर अशा पद्धतीचे हे सगळे प्रश्न तुम्हाला दिसतील, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं या लेवलच्या प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तर बघा काय दिले की लाईम रोगाचं कारणीभूत जीवाणू कोणतं आहे. तर लाईम नावाचं जे काही रोग असतं तर त्याचं कारणीभूत असणारं जीवाणू जे आहे ते कुठलं असेल तर बोरेलिया बर्गडोफ्री जो काही हा जीवाणू आहे तो या लाईम रोगाचं कारण असतो. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय दिले की खालीलपैकी कोणते शिशुमध्ये तीव्र निर्जलीकरणाचं लक्षण आहे. तीव्र निर्जलीकरण हा, तर याच्यामधलं जो काही झोपल्यासारखं वाटणे, परत फॉटानेल बसलेलं आणि त्वचेच्या ताठरपणा कमी होणे अशा पद्धतीची लक्षणं जे आहेत ते निर्जलीकरणामध्ये दिसतात किंवा ती असतात. त्यानंतर आर्थोपिनिया म्हणजे काय, तर आर्थोपिनिया याचा जर अर्थ वगैरे बघितलात तर याचा स्पेशली लक्षात ठेवा, हे फक्त बसलेल्या किंवा उभ्या अवस्थेत श्वास घेता येणे अशा पद्धतीनं त्याचा अर्थ होतो. हे बघा, मेडिकल फील्डमध्ये म्हणजेच तुमच्या नर्सिंग फील्डमध्ये असे काही टर्म्स आहेत, जसं की आपण मागच्या सेशनमध्ये माझ्या मते ॲस्पर्मिया वगैरे पाहिले, त्यानंतर डिस्पेजिया वगैरे, म्हणजे हे असे काही एक पद्धतीनं एक वेगळा रोग त्या ठिकाणी उद्भवतो किंवा एक पद्धतीनं तुम्हाला आरोग्याची समस्या येते. जसं की डिस्पेजिया म्हटलं तर सगळ्यांना माहीत असेल की तुम्हाला काय असतं, जो गिळण्यास त्रास वगैरे असतं, हे अशा पद्धतीनं आहे. सो सगळे भाग पाहून घ्या, असं नाही की स्पेशली या मनपासाठी बनवला आहे म्हणजे त्याच्यासाठीच उपयोगी पडेल. तुम्हाला सांगतोय ओव्हरऑल सर्व मनपासाठी तांत्रिक जो सिलेबस आहे तो 95% सेम आहे, लक्षात ठेवा. आता त्याच्यामध्ये बदल वगैरे झाला असेल तर नक्की कळून द्या, त्या पद्धतीनं आपण नोटसुद्धा बनवून देऊयात. तर आलं लक्षात? हां, परत काय दिले की प्रसूती मूल्यांकन जी दुसरी गर्भावस्था पहिले बाळ 38 आठवड्यांना आणि दुसरे बाळ 34 आठवड्यांना अशा पद्धतीनं असेल. प्रसूती मूल्यांकन विचारले, ज्याला आपण GTPL score वगैरे म्हणतो, तर तो किती होतील दोघांचं विचारले. तर यातलं जर बघितलं तर स्पेशली करून ते 31,102 अशा पद्धतीनं होईल. परत आता बघा, रस्ता अपघातानंतर रुग्णाची नाडी जी आहे ती 127 प्रति मिनिट आहे आणि जो काही ब्लड प्रेशर आहे रक्तदाब तर तो काय आहे 90 डिवाइड बाय 56 अशा पद्धतीनं आहे. तर हातपाय आणि हातपाय थंड वगैरे आहेत तर तो कोणत्या प्रकारच्या शॉकमध्ये जाण्याचा धोका आहे. तर बघा, तो अशा पद्धतीनं जर स्थिती वगैरे जर आढळली तर तो कशामध्ये जातो, तर हायपोव्होलेमिक शॉक याच्यामध्ये तो जातो. परत T4 पातळीखाली पक्षाघात झालेल्या रुग्णामध्ये काय आढळेल, तर जो काही पक्षाघात म्हणजे पॅरालाइज, लक्षात ठेवा. तर रुग्णामध्ये काय आढळतं, तर ते स्पेशली करून ते म्हणजेच काय वरच्या हातापायात शिथिलपणा येतं त्याला. परत यकृत बायोप्सीची प्रतिसिद्धता कोणती आहे, तर यातलं जर बघितलं तर हे जे आहे कुठलं जास्त APTT हा त्याच्यामध्ये असतो किंवा ते आहे. परत प्रौढामध्ये सामान्य रक्तदाब किती असतं, तर हे जे आहे ते स्पेशली करून 120 ते 80 या पद्धतीनं असतं. आणि अजून एक सांगतो, आता जेवढे प्रश्न या ठिकाणी घेतोय त्यातले तुम्हाला कितपत येतात हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा स्कोर कितपत आलाय हे तुम्ही मला नक्की कमेंट करा.
गुगल वगैरे नका करू, प्रामाणिकतेनं करा. ओके, हां, काही तुमची सेल्फ स्टडी जी चालू आहे ती परफेक्ट डायरेक्शन आहे किंवा नाही हे तुम्हाला कळून जाईल. आणि महाराष्ट्रातल्या तुम्हाला ज्या काही एक्झाम आहेत ना, त्या सर्व एक्झाममध्ये स्टाफ नर्सची जी काही वॅकन्सी निघते तर त्याला आधारित आपल्याकडे PDF वगैरे आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवा. हां, परत परत सांगतोय, इथं तयारी परिपूर्ण होईल या भावनेनं बिलकुल राहू नका. तुम्हाला नर्सिंगचे इंग्रजी मराठी दोन्ही भाषेमध्ये हवे असतील तर दोन्ही भाषेत आहेत. सो ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करा एक वेळा. आणि हे असं नाही की फक्त एकाच भरतीला, महाराष्ट्रातल्या कोणत्याही काय सगळ्याच पदभरतीला उपयोगी पडेल, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल आहे. परत खालील दाखवलेलं साधन कोणत्या, हां हे प्रश्न थोडं इथं डायग्राम राहून गेला, असू द्या, हे दोन स्किप करा, 10वा आणि 11वा. हां, परत बाळाच्या जन्मानंतर 3-4 दिवसांनी यकृताची अपरिपक्वता असल्याने बिलिरुबिन वाढतो काय? तर बिलिरुबिन जे आहे ते काय करतं, त्याच्यामध्ये हे अडथळ्यामुळे पांडुरक जो आहे तो त्याच्यामध्ये हे असतं त्याचं कारण वगैरे. परत जे गर्भवती भ्रूणाचे फुफ्फुस परिपक्व करण्यासाठी कुठलं औषध देतात, तर हे स्पेशली करून जे बेटामेथॉसॉन नावाचं औषध आहे ते त्याला दिलं जातं गर्भवती महिलेला वगैरे. परत अँजायना पेक्टोरिसच्या उपचारासाठी जिभेखाली दिलं जाणारं औषध, तर याच्यामध्ये जे जिभेखाली दिलं जाणारं औषध वगैरे आहे कुठलं, नायट्रोग्लिसरीन हे दिलं जातं. परत काय दिले, हां, जुग्युलर when pressure किंवा JVP मोजण्याचा संदर्भ बिंदू कुठला, तर हा जो आहे स्पेशली करून स्टर्नल अँगल याच्यामध्ये त्या ठिकाणी मोजतात वगैरे ठेवून तसं. परत ECGवर करवतीसारख्या P waves दिसल्यास निदान काय, तर अशा पद्धतीनं जेव्हा तुम्हाला दिसतात ECG सगळ्यांना माहीत असेल, तर त्या ज्या आहेत त्या ॲट्रियल फ्लटर ते आहे. परत नॉन स्ट्रेस टेस्ट कधी सामान्य समजली जाते, तर ही जी आहे ती नॉन स्ट्रेस टेस्ट जी आहे ती स्पेशली करून 20 मिनिटात किमान 2 भ्रूण हृदयगती वाढी अशा पद्धतीनं. परत ॲपिकल नाडी कुठे तपासली जाते, तर ॲपिकल नावाची जी नाडी आहे ती स्पेशली करून कुठे असते, किंवा 5वी किंवा 6वी बरगडीमध्ये. ओके, हा हे नोट डाऊन करून घ्या. परत मुलामध्ये CPR दरम्यान छाती दाबणे व श्वसन योग्य प्रमाण किती म्हटलंय, तर छाती दाबणे आणि श्वसनाचं प्रमाण म्हणजे अशा पद्धतीने विचारलं आहे. तर याचा जो काही प्रमाण आहे ते जर बघितलं तर 15:2 अशा पद्धतीनं असतं. परत खालीलपैकी कोणत्या शस्त्रक्रियेच्या सुरक्षा यादीत समाविष्ट नाही अशा पद्धतीने विचारले, तर हे जर बघितलं तर समुपदेशन हे त्याच्यामध्ये येत नाही. परत स्त्री प्रजनन संस्थेच्या प्रवेशांचे संरक्षण करणारी ओटासारखी रचना कुठली, तर त्याला आपण काय म्हणतो रे, त्याला माझ्या मते हे लॅबिया या नावानं ओळखलं जातं. हे प्रोडक्शन सिस्टीम तेच, हां रिप्रोडक्शन वगैरे. सो हे सगळं नोट डाऊन करून घ्या, आलं लक्षात. हां, परत रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वगैरे थोडं नोट डाऊन करा. परत ऑपरेशन थिएटरमध्ये सांडलेलं रक्त साफ करण्यासाठी जे सोडियम हायपोक्लोराईड याचा वापर करतात, हे पाहिलं आहे माझ्या मते. परत तीव्र मूत्रपिंड अपयशाचं पोस्ट रेनल कारण कोणतं? बघा, प्रश्न तुम्हाला असं काही इझी विचारलं जाणार नाही किंवा हार्डही नाही आहे, ॲव्हरेज लेवलचा असेल. तर याच्यामध्ये सौम्य प्रोसेस्ड वाढ त्या ठिकाणी दिसून येतं. परत पॉलियुरियाचं सर्वोत्तम स्पष्टीकरण काय आहे? तर पॉलियुरियाचं जर सर्वोत्तम स्पष्टीकरण जर बघितलात तर ते काय असेल? तर यातलं जे मूत्रपिंड लघवी एकवटू न शकणे किंवा जमा करू न शकणे अशा पद्धतीनं आहे ते, म्हणजे जास्त पद्धतीनं ते बाहेर पडण्याला प्रोत्साहित होतं किंवा ते जास्त बाहेर पडतं. परत ECG shown of is of किंवा दाखवलेला ECG कोणता आहे, हा सुद्धा एक डायग्राम आहे, स्किप करा. हां, दारू सोडल्यावर सर्वात सामान्य लक्षण कुठलं? तर दारू सोडल्यावर सर्वात सामान्य लक्षण काय असतं की याच्यामध्ये तुम्हाला थरथर त्या ठिकाणी होते. ओके, हां. परत वेबर टेस्ट कशासाठी करतात? तर वेबर टेस्ट जी आहे ती स्पेशली करून हे ऐकण्याची क्षमता कमी होणे जर झाली असेल तर करतात ही. परत ग्लुकोज टॉलरन्स टेस्टपूर्वी काय आवश्यक आहे? तर ग्लुकोज टॉलरन्स या टेस्टपूर्वी जे आहे ते स्पेशली करून त्याला काय तपासणीपूर्वी 8 ते 10 तास उपाशी राहणं आवश्यक आहे. परत अल्कोहोल आधारित हात धुण्यासाठी घासण्याचा वेळ किती? तर अल्कोहोल आधारित हात धुण्यासाठी जो काही घासण्याचा वेळ आहे तो स्पेशली करून एक 15 ते 30 सेकंद एवढा वेळ असतो त्याच्यामध्ये, म्हणजे आहे ते. परत हा सोडून द्या. हा गॅस्ट्रिक लॅवेज ही प्रक्रिया कोणते धुण्यासाठी केली जाते? तर गॅस्ट्रिक लॅवेज नावाची जी काही प्रक्रिया आहे ती स्पेशली करून तुमचं पोट धुण्यासाठी केलं जातं. परत कोणतं द्रावण पेशीमधून प्लाझ्माकडे पाणी खेचतं? तर जे काही तुमच्या शरीरामध्ये असणारं कुठलं हे हायपरटॉनिक द्रावण ना, हां, हे जे आहे ते स्पेशली ते काम करत असतं. परत कांगारू मदर केअरचे फायदे कोणते? हा सोडून द्या. हां, हे सुद्धा याच्यामध्ये येतं आलं. हां, कांगारू मदर केअरचे जे काही फायदे आहेत ते स्पेशली करून कुठले आहेत? तर यातलं जर बघितलं तर हे सगळेच येतात. तापमान राखते, परत याच्यामध्ये उपयुक्त आईबाळाला बंध वाढतो, हे सगळं त्याच्यामध्ये येतं, म्हणून वरीलपैकी सर्व. परत विडाल चाचणी कोणत्या रोगासाठी केली जाते? तर विडाल चाचणी हे सांगितलं आहे माझ्या मते, खूपदा आलाय सुद्धा हा प्रश्न. हां, आंतरिक ताप ज्याला आपण टायफॉईड या नावानं ओळखतो, तर त्याच्यासाठी ही चाचणी जी आहे ती केली जाते. ओके, आता इथंपर्यंत आला असाल सबस्क्राईब करून द्या. इथपर्यंत तुमची तयारी चांगल्या पद्धतीने झाली असेल. जर तुम्हाला ऑलमोस्ट किती 34 क्वेश्चन झालेत ना, तर यातले समजा तुमचे एक 15 किंवा 20 प्लस जर असेल तर एक चांगली तयारी चालू आहे म्हणा. अजून जर वाढवलात तर परीक्षेपर्यंत ऑलमोस्ट जे काही 34 प्रश्न आहेत ना, यातले ऑलमोस्ट एक 25 प्लस जरी घेतला तरी तुमचा स्कोर बेटर होऊन जाईल. आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीचे PDF माझ्याकडे आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. ओके, आणि सबस्क्राईब केलं नसेल परत परत सांगतोय ते सुद्धा करून घ्या. परत पुढं काय दिले, हां, डिझॉक्सिन विषबाधेमध्ये कोणते इलेक्ट्रोलाइट असंतुलन आढळते किंवा कोणत्या इलेक्ट्रोलाइटचं जे आहे ते असंतुलन वाढतं, तर ते स्पेशली करून पोटॅशियम वाढतं. त्याला हे बघा, जेव्हा कमी असतं पोटॅशियम त्याला हायपोक्लेमिया म्हणतात आणि जेव्हा जास्त असतं ते हायपरक्लेमिया वगैरे आपण म्हणतो. सगळ्यांना माहीत असेल, हा सांगितलं आहे तुम्हाला. परत काय दिले, हां, व्हेंट्रिक्युलो पेरिटोनियल शंट असलेल्या बाळात वाढलेला मेंदूतील दाब कशाने ओळखतात? तर यातला जो आहे भाग दाब मोजण्याचं जे आहे ते स्पेशली करून पुढील फॉटोनेल तपासणं वगैरे. हां, परत बर्न रुग्णासाठी फ्लूइड गणनेचं पार्कलँड सूत्र काय आहे, तर हे जे आहे ते स्पेशली करून हे याच्यामध्ये येतं. परत काय दिले की इंटरमिटंट पॉझिटिव्ह प्रेशर ब्रिदिंग कोणत्या परिस्थितीत निषिद्ध आहे. ओके, तर हे कुठल्या परिस्थितीमध्ये असतं, तर हे जर बघितलं तर हे या परिस्थितीमध्ये, जसं की श्वासनलिका आणि ग्रासनलिका आणि फिस्टुला हे सगळं त्याच्यामध्ये आलं. परत एंडोजनस डिप्रेशनला आणखी काय म्हणतात, तर एंडोजनस डिप्रेशनला दुसरं नाव काय आहे, तर स्वयंचलित डिप्रेशन अशा पद्धतीनं आहे ते. परत लंबर पंक्चर करताना योग्य स्थिती कुठली, तर लंबर पंक्चर करताना जी आहे ती दिली जाणारी स्थिती वगैरे गुडघे वाकून बाजूला झोपविणे. त्यानंतर काय दिले की 2 वर्षाच्या मुलांच्या उंची मोजण्याचं साधन कुठलं, तर 2 वर्षांच्या मुलांची उंची वगैरे मोजण्यासाठी जे साधन वापरलं जातं तर ते स्पेशली करून हे स्टॅडिओमीटर वापरलं जातं. हा, ते 40 61, हां हे असू द्या. आज तर खरं तर 50 प्लस प्रश्न असतील, तुम्हाला काळजी नका करू. परत नर्सला NPH insulin बाटलीत गुठळ्या दिसतात, तिने काय करावे, तर अशा पद्धतीनं जेव्हा गुठळ्या वगैरे दिसतात तर त्या नर्सनं वगैरे काय करावं, तर नवीन बाटली वापरावी, हे लक्षात ठेवा. परत काय दिले की DMPA गर्भनिरोधक इंजेक्शन किती अंतरानं दिलं जातं, तर हे जे आहे ते देण्यात येणारं एक ऑलमोस्ट जर बघितलं तर 3-3 महिन्याच्या अंतरानं ते दिलं जातं. ओके, हां, परत 8 तासात 400 ml द्रव्य द्यायचं आहे, ड्रॉप फॅक्टर 60 आहे, फ्लो रेट किती, अशा पद्धतीने विचारले. हां, हे सगळे याच्यामध्ये येतं आहे ते सगळे प्रश्न. तर हे जर बघितलं तर 17 ड्रॉप्स मिनिट प्रति मिनिट अशा पद्धतीनं द्यावा लागेल तुम्हाला, म्हणजे तशा पद्धतीने सेट करावा लागेल फ्लो रेट. परत हृदयविकार थांबल्याची प्रमुख चिन्ह आहेत, तर हृदयविकार थांबल्याची जी काही प्रमुख चिन्ह आहेत, अपवाद कोणतला म्हणलं म्हणजे सोडून, एक सोडून बाकीची सगळी आहेत अशा पद्धतीनं दिलं आहे. तर हे जर बघितलं तर याच्यामधलं मोठे व प्रतिसाद न देणारे बुबुळे हे नाही आहे त्याचं, बाकी सगळं हे सगळं आहे. आणि खालीलपैकी कोणतं औषध बुबुळ मोठं करणारं, ज्याला आपण मायड्रियाटिक आहे असं म्हणतो, तर यातलं जे दिसणारं औषध आहे ॲट्रोपिन नावाचं, ते याच्यामध्ये वळतं. परत नवजात बाळातील हिमोग्लोबिनचं सामान्य प्रमाण हे जे आहे ते 17 ते 20 ग्राम पर डेसिलिटर असं असतं. समाजाच्या आरोग्याचं सर्वात संवेदनशील निर्देशक कुठलं, तर हे जे आहे ते अर्भक मृत्यूदर हे आहे. आणि परत प्रसव पेरणे संबंधी योग्य विधान, तर यातलं जे आहे ते योग्य विधान ओळखायला सांगितलं आहे, तर यातलं हे सेकंडच बरोबर आहे, म्हणजेच सीवाला ऑप्शन. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने विचारलं जाईल, तीन ऑप्शन देतात, त्यातलं एक बरोबर आहे किंवा दोन बरोबर आहे अशा पद्धतीने सांगतात, त्यामुळे काळजीपूर्वक. बर्ण रुग्णासाठी कोणतं द्रव्य निवडलं जातं, तर बर्ण रुग्णासाठी जे देण्यात येणारं आहे ते स्पेशली करून रिंगर लॅक्टेट हे द्रव्य निवडलं जातं. परत दाखवलेल्या ब्लेडचा सोडून द्या. हां, 8 वर्षापूर्वी मुलीमध्ये येणाऱ्या पौगंडावस्थेला काय म्हणतात, तर त्याला जे आहे मुलीमध्ये विचारलं आहे तर ते स्पेशली करून त्याला एक टर्म्स आहे, त्याला अकाली पौगंडावस्था अशा पद्धतीने ओळखतात. परत काय दिले की ग्लुटाराल्डिहाइडचा वापर कोणत्या निर्जंतुकीकरणासाठी करतात, तर याचा जो आहे तो स्पेशली जो वापर आहे कशासाठी करतात, तर हे लॅप्रोस्कोपी उपकरणे हे निर्जंतुकीकरणसाठी वापरतात. परत फोटोथेरपी दरम्यान खोलीचं तापमान किती ठेवावं लागतं, तर फोटोथेरपी जेव्हा जेव्हा करतात तर तेव्हा जे आहे ते तापमान स्पेशली करून किती ठेवतात, तर हे जे आहे ते 28 ते 30 अंश सेल्सिअस. परत हायपरक्लेमियामध्ये ECGवर कोणते बदल दिसतात, आत्ताच तुम्हाला सांगितलं आहे. हायपर, हायपो, कमी पोटॅशियम जर असेल तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने दिसतात, तर फ्लॅट पी वेव असतो आणि लाँग PR असतो आणि जो वाईड QRS आणि टॉल टी अशा पद्धतीनं त्याचा जो आहे तो हायपरक्लेमियामध्ये दर्शविला जातो. परत स्त्री कॅथेटर लावताना कोणती स्थिती द्यावी, तर स्त्री कॅथेटर लावताना जी आहे ती स्थिती कुठली द्यावी, तर लक्षात ठेवा ही जी आहे ती पाठ टेकवून पाय वाकलेली अशा पद्धतीनं. त्यानंतर स्टटिंग म्हणजे काय, स्टटिंग म्हणजे काय रे, स्टटिंगच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर हे जे आहे ते वयानुसार कमी उंची असणं त्याला म्हणतो. परत CSF finding in bacterial meningitis म्हटले, म्हणजेच मॅनिजायटिस, CSF कसं दिसतं, तर यातलं जर बघितलं तर CSFचा जो काही दाब वगैरे आहे ना, हा तो स्पेशली करून हे अशा पद्धतीनं क्लाउडी, परत हे हाय हाय प्रोटीन हाय दाखवतं. त्यानंतर बाकी जे आहे ते ग्लुकोज लो दाखवतं.
परत पुढं काय दिलं की गर्भावस्थेत त्रैमासिक वजन वगैरे किती असतं, तर हे जर बघितलं तर स्पेशली करून 155 अशा पद्धतीनं असतं. आणि ब्लास्टोसिस्टिक गर्भाशयात सामान्य बसण्याची जागा कुठली? हा काय करा, हा प्रश्न कमेंट करून द्या, म्हणजे कळून जाईल की इथपर्यंत बघितलात. हां, इथपर्यंत जर बघितला असाल तर मी काय करेन, परत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये याचं जर कमेंट केलं तर तुम्हाला प्रश्न जे आहे ते वाढून सांगेन. ओके, हां, काही डाऊट असतील नक्की कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. परत परत सांगतोय, ज्यांना कोणाला PDF हवे असतील त्यांनी आत्ताच घ्या आणि आजपासून स्टडीला लागा. परत त्याच्यामध्ये जसे जसे अपडेट वगैरे होतील ना ते सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करू. ओके, हां, आता ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, हा माझा क्रमांक आहे. आलं लक्षात? हां, बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. भाग आवडत असतील नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बाकी पुढच्या भागामध्ये भेटूयात.